नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपले स्वागत. राज्यातील काही भागात आजही थंडीची लाट होती. राज्यात बहुतांश भागात तापमान कमी झाले आहे. उद्याही काही ठिकाणी थंडीची लाट राहील, तसेच किमान आणि कमाल तापमानातील घट कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील बहुतांशी भागात किमान तापमानातील घट कायम आहे. आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात थंडीची लाट होती. पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि हिंगोली तसेच यवतमाळ, गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आला होता. तर उद्या नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आला होता. आज धुळे येथे राज्यातील निच्चांकी सहा पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सहा पॉईंट नऊ अंश सेल्सिअस तर जेऊर येथे सात अंशाची नोंद झाली आहे. जळगावातही सात पॉईंट एक अंश सेल्सिअस तापमान होते. तर अहिल्यानगर येथे आठ पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमान, नाशिक येथे नऊ पॉईंट दोन अंश सेल्सिअस तर मोहोळ येथे नऊ पॉईंट तीन अंश सेल्सिअस आणि मालेगावात नऊ पॉईंट सहा अंश तापमान होते. तसेच गोंदिया आणि यवतमाळ येथे नऊ पॉईंट सहा अंशाची नोंद झाली होती. राज्यातील बहुतांशी भागात किमान तापमानात घटच दिसून आली आहे. कमाल तापमानातही एक ते तीन अंशापर्यंत तापमान घटले आहे. तापमानातील घट पुढील काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आपलं आजचं हवामान बुलेटिन. दररोज दुपारी चार वाजता आम्ही हवामानाचा सविस्तर आढावा घेऊन तुमच्यासमोर येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.